Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा परिषद अभियंता संघटनेचे लेखणी बंद असहकार आंदोलन. जिल्हा परिषद अभियंता संघटना महाराष्ट्र शाखा गडचिरोलीच्या वतीने विविध मागण्यांबाबत 27 ऑगस्टपासून असहकार आंदोलन व लेखणी बंद आंदोलन पुकारले. सदर मागण्यांमध्ये एकस्तर योजनेअंतर्गत कनिष्ठ अभियंत्यांना उपअभियंता पदाचे वेतन देण्यात यावे. कनिष्ठ अभियंता व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकांची प्रवास देयके तात्काळ द्यावी. कार्यालयाकडून वाहन किंवा अग्रिम देण्यात आल्यास बांधकामावर दौरा करण्यात येईल. कोणत्याही बांधकामात अनियमितता झाल्यास कनिष्ठ अभियंता यांना जबाबदार न धरता साखळीतील सर्व जसे कंत्राटदार, उपअभियंता, कार्यकारी अभियंता यांना समप्रमाणात जबाबदार धरण्यात यावे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकांना घरकुलाच्या कामातून मुक्त करावे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकांना दौऱ्याकरिता मोटारसायकल वापरण्याची परवानगी देण्यात यावी. कनिष्ठ अभियंता बांधकाम संवर्गाची सेवा ज्येष्ठता सूची विलंबाने व सदोष सादर केल्याने शासन स्तरावर 1 जानेवारी 2024 ची सेवा ज्येष्ठ सूची अंतिम करणे प्रलंबित आहेत. याकरिता संबंधितांवर कारवाई करण्यात यावी आदींचा समावेश असल्याची आहे. मात्र जिल्हा परिषद अभियंता संघटनेच्या सदस्यांच्या मागणीबाबत मागील 1.5 वर्षांपासून सदर मागण्यांसाठी पाठपुरावा करून सुद्धा जिल्हा परिषद प्रशासनाकडून सदर मागण्यांकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करून संवर्गाची हेळसांड होत असल्याने जिल्हा प्रशासनाच्या विरोधात जिल्हा परिषद अभियंता संघटना गडचिरोलीतर्फे बेमुदत लेखणी बंद व असहकार आंदोलन करण्यात आले असल्याचे संघटनेचे अध्यक्ष कालिदास ढवळे यांनी सांगितले. यावेळी संघटनेचे सदस्य विक्रांत मेश्राम, राहुल नागदेवे, पराग मेश्राम, मयूर रायपुरे, पी. के. सरोदे, श्रीमती मसराम शेंडे वनकर यांच्यासह आदी संघटनेचे सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी अखिल कोलपाकवार, अहेरी, गडचिरोली.
परिषद अभियंता संघटना जिल्हा शाखा गडचिरोली या संघटनेच्या विविध मागण्या जिल्हा परिषद स्तरावर मागील 1.5 वर्षापासून प्रलंबित आहेत. त्या मागण्यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करतो, परंतु त्या निकाली निघाल्या नाही. त्यामुळे आम्हाला हा आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. त्यामध्ये प्रामुख्याने आम्हाला इथे कनिष्ठ अभियंत्यांना अभियंत्याची वेतनश्रेणी अनुज्ञेय असताना त्या वेतनश्रेणीचा लाभ मिळत नाही. आमचे लाखोच्या रकमेत म्हणजे रुपये 58 लक्षात प्रलंबित आहेत दौरा देयकाचे, ते मिळत नाहीत. आमच्याकडे घरकुलाचा असा विषय आहे की घरकुलाबाबत शासनाचं असं पत्र आहे की घरकुलातून नियमित सेवेतील कनिष्ठ अभियंता, स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक यांना नियमित स्वरूपाच्या कामं सोपवण्यात येऊ नये, परंतु याची जबाबदारी मागील बरेच वर्षापासून प्रलंबित आहे. आपण वारंवार पाठपुरावा करतो, परंतु या जबाबदारी अजूनपर्यंत आम्हाला मुक्त करण्यात आलेलं नाही. लेखा संबंधित जेव्हा कनिष्ठ अभियंत्यांनी समजा देयक सादर केले, तर देयक सादर केल्यानंतर त्यात तपासणी करणारी बरीच यंत्रणा आहे. त्यात 8-10 टेबल तपासणी होऊन ते देयक पारित होत असते.
परंतु एखादा लेखा आक्षेप समजा उद्भवला तर त्या वेळेस फक्त कनिष्ठ अभियंत्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येत आहे. तसेच जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती लक्षात घालता, म्हणजे जिल्ह्यात बाकी जिल्ह्यात जसं महाराष्ट्रात 4 जिल्ह्यामध्ये संगणीकृत मोजमाप पुस्तिका आहे आणि त्याद्वारे मोजमापे नोंदविणे, देयक सादर करणे, देयक पारित करून कंत्राटदाराला त्याचे देयक भुगतान करणे ही सगळी कारवाई ही संगणीकृत प्रणालीद्वारे होते. 2019ला शासन स्तरावर सर्व जिल्हा परिषदला याचा बाबत पाठपुरावा करण्यात आला आणि सर्व जिल्हा परिषदेने याचा हे लागू करावी असे निर्देश देण्यात आले. आम्ही आमच्या स्तरावर याबाबत मागणी करतो, परंतु अजूनही आमच्या या जिल्ह्यात लागू झालेली नाही. तसेच पदवीधारक, पदविकाधारक, पदवीधारक आणि अर्हतारहित कनिष्ठ अभियंता वारंवार जसं 3 वर्ष, 5 वर्ष, 7 ते 10 वर्ष सेवेनंतर दर्जोन्नती देणे हे शासनाच्या GRमध्ये नमूद आहे आणि यासाठी वारंवार पाठपुरावा करूनच सदर योजनेचा म्हणजे लाभ देण्यात येतो. आज घडीला आमच्याकडे 6 प्रकरणे दर्जोन्नती प्रलंबित आहेत. आज मला म्हणजे 2010च्या GRप्रमाणे दौरा देयकाचे कॅल्क्युलेशन करून प्रवास भत्त्यापोटी इंधनाचा वापर या मार्गिनीवर 2010पासून आज पेट्रोलच्या दरात जवळपास 5% वाढ झाली, परंतु आज 3 रुपये 50 पैसे प्रति किलोमीटरप्रमाणे आज दौरा देयकाचे आपण परिपूर्ततेसाठी भरतो. आज स्थापत्य अभियंता सहाय्यकांना सायकलद्वारे दौरा करा असं म्हणजे अनुभव हे झालं बोलल्या जाते, परंतु आजच्या तारखेत कोण सायकली दौरा करतो? आणि अशा आपल्या नक्षलग्रस्त जिल्ह्यात सायकलद्वारे दौरा करून कामावर नियंत्रण ठेवणे शक्य होत नाही.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.